तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा सणाबद्दल बोलणार आहोत ज्या सणामध्ये भक्त देवाकडे न जाता साक्षात देव भक्तांकडे येतो. तो सण अजून कोणता नव्हे तर ओडिशा राज्यामध्ये साजरा होणारा जगन्नाथपुरी रथयात्रा हा सण. हा सण दरवर्षी आषाढ शुक्ल द्वितीया ह्या दिवशी साजरा केला जातो. असे म्हटले जाते की श्रीकृष्ण आपल्या बालावस्थेत नेहमी आपल्या मावशीच्या घरी जात असत, त्याचेच प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. या सणाची सुरुवात केली होती ती म्हणजे राजा इंद्रद्युम्न यांनी. त्याचबरोबर शंकराचार्य, रामानुजाचार्य व चैतन्य महाप्रभू यांसारख्या महान संतांचे गौरव या यात्रेला लाभले आहेत. त्याचबरोबर या सणामध्ये भगवान जगन्नाथ, बालभद्र व सुभद्रा यांचे विशिष्ट रथ असतात व त्यांचे आपापले वैशिष्ट्ये असतात. तिकडे उपस्थित असलेले स्थानिक कारीगर दरवर्षी नवीन रथ उभारतात व त्या रथांवरती झेंडे, घुंगरू व अनेक अलंकार लावतात. ही रथयात्रा जी आहे ती जगन्नाथपुरीच्या प्रमुख मंदिरापासून 3 किलोमीटरच्या अंतरावर स्थित असलेल्या गुंडीच्या मंदिरापर्यंत असते. या रथयात्रेचा एकूण कालखंड 9 दिवसांचा असतो व त्यानंतर भगवान जगन्नाथ यांची परतीची यात्रा सुरू होते. या गुंडीच्या मंदिराला श्रीकृष्णांच्या मावशीचं घर याचे प्रतीकसुद्धा मानले जाते. हा फक्त एक धार्मिक महोत्सव नव्हे तर आपल्याला एक सांस्कृतिक संदेशसुद्धा देतो. तो असा म्हणजे की देव म्हणजेच भगवान जगन्नाथ हे जगाचे नाथ आहेत व ते सर्वांचे आहेत. ते श्रीमंतांचे सुद्धा आहेत व गरिबांचे सुद्धा आहेत. त्याचबरोबर हा सण फक्त धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व बाळगत नाही तर आर्थिक महत्त्वसुद्धा बाळगतो. हा सणाच्या कालखंडामध्ये तिथे उपस्थित असलेले स्थानिक कलावंत, कारीगर, धर्मशाळा चालवणारे विक्रेते व दुकानदार यांचा व्यवसाय वाढतो व तिथे उपस्थित असलेल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळते. त्याचबरोबर ओडिशा राज्यातील टुरिझम सेक्टरला सुद्धा हा बूस्ट देतो. ह्या सणामध्ये फक्त भारताचे नाही तर देशापरदेशातून परधर्माची लोकंसुद्धा सहभागी होतात व भगवान जगन्नाथ दर्शन घेतात.